अंगावरील साडी नदीत फेकली, वाहून जाणाऱ्या दोघांना वाचवलं. कोपरगावच्या जिगरबाज ताईबाई देवदूत बनून आल्या. नदीपात्रात असणाऱ्या मोटारी काढण्यासाठी गेलेले तीन तरुण नदीत वाहून गेले. मात्र जवळच असलेल्या पवार दाम्पत्यानं पाहिलं आणि ताईबाई पवार यांनी क्षणाचा विलंब न करता आपल्या अंगावरील साडी काढत दोन्ही मुलांच्या दिशेने फेकली. त्यातील दोन मुलांना वाचवण्यात यश मिळालं. मात्र एका घटनेत एक तरुण शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ताईबाई पवार आणि तिच्या नवऱ्याने दाखवलेल्या धाडसाचं आता सर्वत्र कौतुक होतंय. आणि याबाबत अधिक माहिती अशी की राज्यात पावसाने समाधानकारक हजेरी लावल्यानंतर अनेक धरणांमधील पाणीसाठ्यात वाढ होत आहे. दारणा धरणातून पाण्याची आवक होत असल्याने गोदावरी नदीपात्रात पाणी सोडण्यात आलंय. पाणी सोडल्याचं कळताच कोपरगाव तालुक्यातील हंडेवाडी मंजूर येथील गोदावरी नदीतील कोल्हापूर टाईपचा मंजूर बंधारा असून या पुलाजवळ शेतकरी संतोष भीमाशंकर तांगतोडे पंचवीस, अमोल भीमाशंकर तांगतोडे तीस, प्रदीप भीमाशंकर तांगतोडे अठ्ठावीस आणि नारायण भिकाजी तांगतोडे बावन्न हे नदीकिनारी मोटारी काढण्यासाठी गेले होते. मात्र अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याने तीन जण पाण्यात वाहून जाऊ लागले. गोदावरी नदीकिनारी असणाऱ्या ताईबाई आणि छबुराव पवार या दोघांनी सुद्धा ही घटना पाहिली. त्यांनी या युवकांना वाचवण्यासाठी सुरुवात केली. तिघांना वाचवण्यासाठी जवळ काही नसल्यामुळे ताईबाई पवार यांनी आपल्या अंगावरील साडी काढत या तरुणांच्या दिशेने फेकली. या साडीचा आधार मिळाले, त्यामुळे दोघांचे प्राण वाचले आहेत. ताराबाई पवार आणि तिच्या नवऱ्याने दाखवलेल्या धाडसाचं आता सगळीकडे कौतुक होत आहे.
आम्ही जेवण करीत होतो. मग ते ते गा आरडायला लागले बा, ते आमचं आम्हाला वाचवा बा. मग आम्ही जेवता जेवताना आम्ही पळत गेलो. मग आम्ही पळायला लागलो तर आमच्या हातात काहीच नव्हतं. आणि मग मी पळता पळता बा साडी सोडली आणि त्यांच्याकडे धाव घेतली, पण मला पुढं कळलं नाही का पाणी किती आहे, कमी आहे का जास्त आहे. मला काहीच त्यांच्यात क पाण्याचं कळेना. मी त्यांच्याकडेच पळत राहिले. माझे मालक पण पुढं पळायचे त्यांच्याकडं. मग मी साडी सोडून त्यांच्याकडे फेकली आणि त्यांना मग वर आणण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यांना पाण्यातून आम्ही वाचवलं. पण मग एक ते मग आम्हाला एक वाचवता नाही आले, ते जास्त डायरेक्ट बुडून गेले बा खाली पाण्यामध्ये, आम्हाला दिसले नाही ते. मग ते जागेवर ब बुडून गेले. मग त्यांच्या पुढं आमचा ना विलाज झाला.
Bureau report, S B N Marathi, Kopargaon.